नमस्कार, सुवर्ण भारतमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी रश्मी हिवरे. आजच्या काही ठळक व विशेष घडामोडी.
येत्या आठ मार्चला चंद्रपुरात महिला दिन कार्यक्रमाचे आयोजन. स्वामी समर्थ गुरुकुंज उद्यान महिला शारदा मंडळाचा पुढाकार. महिलांनी बहुसंख्येने कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचे सुवर्णा लोखंडेंचे आवाहन. सामाजिक कार्यात सदैव अग्रणी असणाऱ्या शहरातील तुकुम परिसरातील स्वामी समर्थ गुरुकुंज उद्यान महिला शारदा महिला मंडळाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही येत्या आठ मार्चला भव्य महिला दिन कार्यक्रमाचे आयोजन केली असल्याची माहिती स्वामी समर्थ गुरुकुंज उद्यान महिला शारदा मंडळाच्या अध्यक्ष व समाजसेविका सुवर्णा लोखंडे यांनी काल दिली. या कार्यक्रमाच्या निमित्ताने महिलासाठी विविध कार्यक्रमांसह काही स्पर्धांचे आयोजन करण्यात आले असल्याचे लोखंडे यांनी सांगितले. सदरहू कार्यक्रमात तुकुम परिसरातील महिलांनी बहुसंख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन मंडळाच्या अध्यक्ष व समाजसेविका सुवर्णा लोखंडे, वृषाली धर्मपुरीवार, ज्योती बेंडाळे, रंजना मानुसमारे, प्रतिभा रोकडे, मंजुषा निमकर, कविता वरभे, अपर्णा चिडे, प्रिया कांबळे, रोशनी कापसे यांच्यासह अन्य महिला पदाधिकाऱ्यांनी केले आहे. किरण साळवी, प्रतिनिधी, चंद्रपूर.